नमस्कार, मी सुभाष सुतार. Loksamvadमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आनंदाची बाब म्हणजे जूनचा महिना सुरू झाला आणि जूनच्या बरोबर पहिल्या आठवड्यात पावसाचं आगमन झालं. जवळपास महाराष्ट्राच्या आसपास असलेल्या जमिनीमध्ये 60% पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत. आता हा खरीपाचा हंगाम आहे आणि या हंगामामध्ये पांढरं सोनं म्हणून ज्या पिकाकडं आपण पाहतो किंवा शेतकरी राजा पाहतो ते पीक आहे कापसाचं. कापूस, तूर, मूग आणि सोयाबीन ही महत्त्वाची पिकं आहेत आणि जवळपास आता पेरण्या आटपत आलेल्या आहेत. आता ज्या 40% पेरण्या राहिलेल्या आहेत, आता 2 दिवसापासून सध्या पावसानं उघडीप दिली आणि त्यामुळं राहिलेले ज्या काही 40%च्या पेरण्या आहेत त्या आता लवकरच पूर्ण होतील. मात्र ही जी पिकं आहेत या पिकांच्या संदर्भात काय काळजी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी? आता हळूहळू पिकं आता जमिनीच्या बाहेर डोकावू लागलेली आहेत, त्यानंतर काय काळजी घ्यावी, कोणती फवारणी करावी, कोणती औषधं वापरावीत, कोणती खतं वापरावीत, या संदर्भात मंडळ कृषी अधिकारी श्री सतीश केजभट यांनी शेतकरी राजाला चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे.
आनंदाची गोष्ट आहे, यावर्षी मृग नक्षत्रामध्ये सर्वदूर असा पाऊस पडलेला आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांनी जवळपास पेरण्या उरकलेल्या आहेत. पेरणी केलेल्या पिकाच्या बाबतीमध्ये आपल्याला काय नियोजन करायचं आणि पेरायच्या पिकाच्या बाबतीमध्ये आपल्याला काय नियोजन करायचं. ज्या क्षेत्रावर पेरणी झालेली आहे त्या क्षेत्रासाठी शेतकरी बांधवाने महत्त्वाचे म्हणजे कपाशीत जी काही तूट थोडीफार तूट पडलेली ती तूट भरून काढणे आणि लगेचच आता कापसाच्या पिकासोबतच तणही वाढत आहे, तर या तणाच्या व्यवस्थापनासाठी शेतकरी बांधवांनी एक कापूस पिकामध्ये पाळी मारणं आवश्यक आहे. आणि शेतकरी बांधवांना मी एक विनंती करतो की कुठल्याही एका खताचा, कुठल्याही एका ग्रेडच्या खताचा आग्रह न धरता मार्केटमध्ये उपलब्ध असलेल्या विविध प्रकारच्या खतामधून आपण चांगल्या प्रकारचे जो पाहिजे तो ग्रेड तयार करू शकतो. ज्या शेतकरी बांधवांनी तूर पेरणार आहेत, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांनी कापूस लावून घेतला, मूग मृग नक्षत्रात पेरला. आता जी तूर पेरणार आहेत तर शेतकरी बांधवांनी तूर पेरता वेळेस प्रथम पहिला आमचा कृषी विभागाचा आग्रह असा असेल की विद्यापीठाने शिफारसीत केलेल्या वाहनाचाच वापर करावा. आता यात कुठले वाहन आहेत? यात विद्यापीठाने आपल्या भागासाठी दोन वाहन शिफारसीत केलेले आहेत, तो म्हणजे BDN 711 आणि गोदावरी. गोदावरी वाहन हा थोडासा लेट येणार आहे, जिथं पाण्याची सोय आहे तिथं शेतकरी बांधवांनी गोदावरी या वाहनाचा वापर करावा. मध्यम ते भारी जमिनीमध्ये कोरडवाहू जरी असेल तर BDN 700 या 11 या वाहनाचा वापर करावा. DAP असं म्हणतो, तर ते खत एकरी एक बॅग या प्रमाणात तूर पेरता वेळेस पाठीमागं पेरून देणं आवश्यक आहे. पेरता वेळेस तुरीला मर रोग येऊ नये आणि भविष्यात येणाऱ्या अडचणीला सामोरं जाण्यासाठी आपल्याला जैविक बुरशीनाशक एक उपलब्ध आहे, ते म्हणजे ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा हे बुरशीनाशक 1 किलो बियाणाला साधारणतः 5 मिली किंवा 5 ग्रॅम या प्रमाणात चोळणे. जैविक बुरशीनाशकाची ट्रायकोडर्माची प्रक्रिया केल्यानंतर त्यानंतर मात्र रायझोबियम हे बायोफर्टिलायझर हे शेतकरी बांधवांनी पेरणीच्या अगोदर साधारणतः अर्धा ते पाऊण तास सावलीमध्ये बियाणास हलकंसं चोळून बियाणं पेरावं, जेणेकरून ट्रायकोडर्मामुळे मर रोगाचं प्रमाण कमी होईल आणि जैविक जे बायोफर्टिलायझर रायझोबियम आहे यामुळं तुरीची वाढ, तुरीला ताबडतोब नत्र भेटायला सुरुवात होईल आणि तुरीची वाढ ही जोमदार प्रकारे होईल. लागवड करताना तुरीची सलग लागवड केलेली आहे. जरी लागवडीला आपलं बियाणं जास्त पडलं तरी नंतर तूर ही विरळून घेणं हे शेतकरी बांधवांनी एक महिन्यानंतर ती तूर विरळून घेणं हे आवश्यक आहे. पहिल्या टप्प्यामध्ये हे जे काही आपले खरीपाचे मुख्य पिकं आहेत, कापूस, तूर, सोयाबीन, मूग, बाजरी याच्या पेरण्या झालेल्या आहेत. ह्या पिकाच्या व्यवस्थापनासाठी आता पीक 2-2 3-3 पानावर येईल, पण शेतकरी बंधू कापसाच्या बाबतीमध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्येच फवारणीसाठी जास्त आग्रही असतात आणि यामध्ये ते सर्रास असं रासायनिक कीटकनाशक ज्यामध्ये इमिडाक्लोप्रिड घटक आहे याचा वापर करतात की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये 45 दिवसापर्यंत रासायनिक कीटकनाशकाचा वापर न करता 3000 ppm किंवा 15,000 ppm निंबोळी अर्काचा कीड व्यवस्थापनासाठी शेतकरी बांधवांनी वापर करावा. तर या पद्धतीने कापसाच्या पिकाचं चांगल्या पद्धतीने नियोजन होईल. आता आपण सोयाबीनकडे वळूयात. तर सोयाबीनला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये उगवण क्षमता चांगली झालेली असते आणि विशेष अशा कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत नाही. सकाळी सकाळी जर आपण निरीक्षण केले आणि पीक जर खाल्लेलं दिसलं साधारणतः दिवस उगायच्या वेळेस, तर त्यावेळेस जर आपल्याला कुठं जर सोयाबीन टकला टकलामध्ये जर खाल्लेलं दिसत असेल तर थोडंसं गोगलगाईकडे एक थोडंसं शेतकरी बांधवांनी निरीक्षण करावं, जेणेकरून पुढील आपला प्रादुर्भाव हा निरीक्षण केल्यानंतर आणि एकदा कीड ओळखल्यानंतर कमी होऊ शकतो.